Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
केन एंटरप्रायझेस लिमिटेडचा त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट कोटींचा I P O पाच फेब्रुवारीपासून खुला. वस्त्रोद्योग क्षेत्रातील आघाडीची कंपनी केन एंटरप्रायझेस लिमिटेड आपला त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट कोटी रुपयांचा प्रारंभिक सार्वजनिक प्रस्ताव I P O पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खुला करणार आहे. हा I P O N S E emerging प्लॅटफॉर्मवर लिस्टिंगसाठी उपलब्ध असेल, अशी माहिती कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर निकुंज बगाडिया यांनी दिली. I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणित असलेली केन एंटरप्रायझेस लिमिटेड कंपनी दहाहून अधिक देशामध्ये कापड निर्यात करते. झारा, टार्गेट आणि प्रीमार्कसारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँडसाठी उच्च गुणवत्तेचे कापड पुरवणारी ही कंपनी इचलकरंजीतील तृतीय पक्ष उत्पादन युनिट्स वापरते. या I P ओतून उभारलेला निधी नवीन अधिग्रहण, यंत्रसामग्री खरेदी, उत्पादन सुविधा नूतनीकरण आणि कार्यशील भांडवलासाठी वापरण्यात येणार आहे. डॉक्टर बगाडिया म्हणाले, आमच्या I P ओच्या माध्यमातून आम्ही उद्योग विस्तार, उत्पादन क्षमता आणि जागतिक स्तरावर आपले स्थान मजबूत करणार आहोत. Skyline financial services private limited हे या इश्यूचे रजिस्ट्रार आहेत. कंपनीच्या पर्यावरणपूरक दृष्टिकोन आणि मजबूत ग्राहक नेटवर्कमुळे हा I P O गुंतवणूकदारांसाठी उत्तम संधी ठरणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.